तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
केला आणि छुरिया सहकार विद्या मंदिर तसेच महाराष्ट्र बाल शिक्षण परिषद जळगाव जामोद केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षीप्रमाणे आयोजित बाल कलाविष्कार 2025 हा कार्यक्रम 14 नोव्हेंबर रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. बालकांनी बालकासाठी बालकांचा केलेला कार्यक्रम म्हणजे बाल कलाविष्कार कार्यक्रम होय. शाळेच्या परिसरात सकाळी 11 ते दुपारी 3 या वेळेत बालक पालक खेळानंदाच्या माध्यमातून विविध खेळ हे नर्सरी ते चौथीच्या बालक व पालकांसाठी आणि पाचवी ते नववीच्या विद्यार्थ्यांचे स्वादिष्ट पदार्थांचा आनंद मेळावा आयोजित केला होता. या कार्यक्रमाचे नियोजन शाळेचे अध्यक्ष डॉक्टर किशोर केला, मुख्य संयोजिका डॉक्टर सौ स्वाती केला यांच्या संकल्पनेतून करण्यात आले होते. याप्रसंगी शाळेचे आधारस्तंभ किसनलालजी केला, चतुर्भुज केला तसेच शाळेचे प्राचार्य विनायक उमाळे, विनोद ईश्वरे, पर्यवेक्षिका अरुणा व्यवहारे, मनीषा म्हसाळ यांच्यासह अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. विद्यार्थ्यांमध्ये गणितीय कौशल्ये, भाषिक, व्यावसायिक कौशल्याची भर पडावी तसेच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना मिळावी हा आनंद मेळाव्याचा मुख्य उद्देश असून बालदिनाच्या कार्यक्रमाने तो यशस्वीपणे साध्य झाल्याचे सर्वांनी नमूद केले. आनंद मेळाव्यात विद्यार्थ्यांनी बनवलेल्या खाद्यपदार्थांची विक्री करण्यात आली. यामधून शाळेतील विद्यार्थ्यांनी तसेच पालकांनी विशेष आस्वाद घेतला. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.